अशोक चव्हाण यांची बीजेपीत एंट्री, या चार नेत्यांचा पत्ता कट, राज्यसभेसाठी भाजपचे शिंदे गटाकडून काँग्रेसमधील नेत्यांना उमेदवारी. नेमकं झालंय काय ते सविस्तर जाणून घेऊया. त्यापूर्वी जर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. येत्या काही दिवसात खाऊ घातलेल्या rajyasabha निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षानं उमेदवारी जाहीर केली आहे. दोन दिवसापूर्वी काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेले अशोक चव्हाण, माजी आमदार मेधा कुलकर्णी व डॉक्टर अजित गोपछडे यांना पक्षानं संधी दिली आहे. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना पुन्हा तिकीट देणं पक्षानं टाळलं आहे. भाजपकडून राज्यसभेसाठी स राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे, चित्रा वाघ व पंकजा मुंडे यांच्याही नावांची चर्चा होती. मात्र ही नावं पुन्हा एकदा मागे पडली आहेत. पंकजा मुंडे यांना मराठवाड्यातील लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं जाऊ शकतं अशी एक चर्चा आहे. महाराष्ट्रातून राज्यसभेवर सहा जागा निवडून द्यायच्या आहेत. संख्याबळानुसार भाजप, शिंदे गट व अजित पवार गटाच्या महायुतीचे पाच उमेदवार सहज निवडून येणार आहेत. भाजपनं तीन उमेदवारी घोषित केली आहे. तर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेनं rajyasabha निवडणूक तिकिटासाठी माजी केंद्रीय मंत्री मिलिंद देवरा उमेदवारी दिली आहे. देवरा यांनी काही दिवसांपूर्वी काँग्रेस सोडून शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. तर अजित पवार गटाने प्रफुल्ल पटेल यांच्यावर पुन्हा विश्वास दाखवत त्यांना राज्यसभेची संधी दिली आहे. पुण्यातील कोथरूडच्या माजी आमदार मेधा कुलकर्णी यांना राज्यसभेवर पाठवून पक्षानं त्यांची नाराजी दूर केली आहे. भाजपचे नेते चन्द्रकान्त् पाटील यांच्यासाठी मेधा कुलकर्णी यांना मतदारसंघ सोडावा लागला होता. त्यामुळे त्या नाराज होत्या. काँग्रेसने देखील राज्यसभेचा उमेदवार जाहीर करत चंद्रकांत हंडोरे यांना संधी दिली आहे. त्यावर आता तुम्हाला काय वाटतं ते नेमकं कमेंट करून नक्की कळवा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.